माझ्या राजांनी आईसाठी स्वराज्य स्थापन केलं. आपल्या आईनं सुद्धा एक स्वप्न पाहिले, माझं पोरग माझी पोरगी स्वतःच्या पायावरती उभं राहायला, तेव्हा काही नको, फक्त तिला जगता आलं पाहिजे, चार चौघात चांगलं म्हणलं पाहिजे, त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. त्या आईसाठी त्या बापासाठी स्वप्न साकार करण्यासाठी घडलं पाहिजे. अभिमान वाटतं मित्रांनो, मी NSS प्रतिनिधी होतो, पण या NSS प्रतिनिधीमध्ये फार बिघडलो पण घडलो पण. कारण घडणं आपल्या हातात असतं, बिघडणं आपल्या हातात असतं. खरं सांगू, मी म्हणणार नाही मैत्री करू नका, करा. मी म्हणणार नाही प्रेम करू नका, करा. पण प्रेम कसं असावं, मैत्री कशी असावी, की ज्या प्रेमाला कुणाचा गालबोट नसावं, ज्या मैत्रीला कुणाचं गालबोट नसावं. अहो, रक्तापेक्षा सगळ्यात जवळचं काय असतं, ती म्हणजे मैत्री असते. सर, बापाला आम्ही सांगू शकत नाही, आम्ही बापाला सांगू शकत नाही, पण मित्राला सांगतो. इथे डॉक्टर बसलेत, पण खरं सांगू, तुमच्यापेक्षा डॉक्टरांच्या गोळ्या घेण्यापेक्षा मित्रांच्या टोळ्या घेऊन फिरा, आयुष्य सुजलाम सुफलाम होईल. कारण तुमच्या गोळ्या तात्पुरता आजार बरा करते, पण मित्रांची टोळी 2 मिनिटं बोला यार, सगळं डोकं हलकं होऊन जाते. आणि म्हणून या जगामध्ये जर जगायचं असेल, चांगला प्रवास गाठायचा असेल, तर मैत्रीसारखा प्रवास कोणताच नाही. आणि म्हणून या NSS मध्ये आपलं व्यक्तिमत्व सुधारणं फार गरजेचं आहे. कारण व्यक्तिमत्व जर असेल तर जनता आपल्याकडे, ध्यानात ठेवा, व्यक्तिमत्व नसेल तर जनता आपल्यावर नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये 2011ची जनगणना सांगते 11,23,72,972 लोक आहे. आपली डाळ कुठं शिजणार, आपली अगरबत्ती कुठं सुवासित येणार, यासाठी एकच वाक्य, असं जगा, सगळ्या दुनियेनं आपल्याकडे बघितलं पाहिजे. आणि जर दुनिया नावं ठेवत असेल, ठणकावून सांगा, अच्छा लगे तो welcome, बुरा लगे तो welcome. हा, कारण काय हो, काय करायचंय, ही सुखामध्ये सुद्धा नीट जगू देत नाही, दुःखामध्ये सुद्धा नीट जगू देत नाही. याला नाव म्हणायचं जनता. सगळ्या शेजारचा CCTV camera 24x7 असतो, तो म्हणजे शेजारचा. हा, आणि तसल्या तडाख्यात शेजारी जर का पोरगी राहत असली, नादच नाही करायचं. हा हा हा, बापाला CCTV camera लावायची सर गरजच नाही. ध्यानात ठेवा, हा समाज दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ शोधणार आहे, आपल्या डोळ्यातलं मुसळ शोधणारा नाही. जनता नेहमी दुसऱ्याकडे बोट दाखवते, पण परमेश्वरानं निसर्गानं सांगितलंय, ज्यावेळेस तू एक बोट दुसऱ्याकडे देणार त्यावेळेस तू तिप्पट नालायक असशील. ह्या बघा 3 बोट, ह्या बघा.
हा जनताच आहे. आणि आपल्या निसर्गानं आपल्या शरीरानं रचनाच अशी केली आहे, पाच बोट सारखीच नाहीत ना, करंगळी सारखी ना अंगठा सारखा आहे, मधले तीन बोट सारखे अजिबात नाहीत. पण असंही सांगितलंय, या पाच बोटांची गरज पाहिजेच आहे. जोपर्यंत एकत्र येत नाहीत तोपर्यंत वज्रमुठ होत होत नाही, आणि जोपर्यंत वज्रमुठ होत नाही तोपर्यंत आपल्यावर झालेला अन्याय कधी नष्ट होत नाही. आणि म्हणून याचं उदाहरण घेऊन आपल्याला जागायचं असेल तर सांगता येतं, समाजामध्ये 18 पगड जाती आपल्या डोक्यात घ्यायच्याच नाहीत. जशी हाताची पाची बोट सारखी नाहीत, पण सगळ्यांची आपल्याला गरज आहे, सगळ्या जाती धर्माची आपल्याला गरज आहे. आपल्या डोक्यात एकच माणूस ही जात ध्यानात ठेवा. या जातीनं काय झालंय माहिती का? समाज विभागला गेलाय. या जातीनं काय झालंय माहिती का? समाजाचा विकास खुंटला गेलाय. अरे जी जाता जात नाही ती जात आहे. पण ध्यानात ठेवा, आज अमेरिकेसारख्या ठिकाणी, जपान सारख्या ठिकाणी, फ्रान्स सारख्या ठिकाणी आज ही व्यवस्था नाहीये. आज ते देशाचा विकास बघतात, राष्ट्राचा विकास बघतात. मग आपण का? ज्यावेळेस अमेरिकेनं सर जपानमध्ये त्या नागासाकी आणि हिरोशिमावरती अणुबॉम्ब टाकला, माहिती आहे ना सगळ्यांना? त्यावेळेस अख्खं जपान बेचिराग झालं, जपान बेचिराग झालं. त्यावेळेस तिथल्या स्त्री पुरुषांनी एकत्र आले आणि सांगितलं, आपल्याला राष्ट्र उभारणी करायची आहे. त्या स्त्री पुरुषांनी खांद्याला खांदा लावून राष्ट्र उभारणी केलं. आज जगामध्ये मेड इन जपान ठरलंय, मेड इन जपान ठरलंय. पण ज्या अमेरिकेनं वाईटपणा केला होता, जिथं अणुबॉम्ब टाकला होता सर, त्यांनी त्याला कंपाऊंड टाकलं, जगाला ठामकाम सांगितलं, अहो त्या अमेरिकेनं आमच्यावरती अणुबॉम्ब टाकलाय. जगातली सगळी लोक बघायला गेली, म्हणली दाखवा कुठं अणुबॉम्ब टाकलाय. ते म्हणले तुम्हाला बघायचंय का? त्याला फी भरावं लागेल. त्यांनी झालेल्या दुःखाला सुद्धा उत्पादनाचं साधन केलं. नाहीतर आपल्याकडे 350 किल्ले आहेत. आज ते 350 किल्ले त्या बुरुजांवरचे दगड ABCD नी रंगल्या तो, ABCD नी रंगल्या तो. असला कसला तरी बदाम काढला जातो, त्याच्यात लिहिला जातो ए आणि बी, बाण दुसरीकडे चाललेला असतो, दगडावच राहतं ए आणि बी. झाडाच्या सालीवरती कोरलं जातं बी आणि सी. आता मलाच कळा नाही, हे प्रेम दगडावरती करत्यात का झाडावरती करत्यात? 350 किल्ले आहेत सर आपल्याकडे महाराष्ट्रात. एवढं मोठं निसर्गरम्य वातावरण आहे. ते फॉरेनची लोक इथं येतात, आपल्या सगळ्या लेण्या बघतात, त्याच्यावरती रिसर्च करतात, त्याच्यावरती तिकडे जाऊन ते चांगलं आर्टिकल तयार करतात आणि त्याच्यावर पैसा कमवतात. आणि आपलं पोरग बघ जाता जाता बघतो, हो फॉरेनर कसली दिसते, चल तिच्यावर फोटो काढू, चल तिच्यावर फोटो काढू. ते म्हणते ma'am one photo please. I am not nature, this is a nature. तो म्हणतो ma'am one photo, one photo, one photo. ते वैताग म्हणते ये ये म्हणलं की लगेच सेल्फी कचाक. जसा सेल्फी निघाला.
दुसऱ्या क्षणाला अपलोड लगेच me and foreigner looking smart ना, आपलं पोरग भावा. अहो ज्यांचं दुःख झालं त्यांनी दुःखावरती सुद्धा करोड कमवले आणि आमच्याकडे तर सगळं उपजत आहे, आम्ही मात्र काय करतोय? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सर, हे अजून एक फॅड सांगतो तुम्हाला, मी सुद्धा तुम्ही सुद्धा याचं ज्वलंत विचार आहे आणि याच्यावरती विवेचन झालं पाहिजे. ती म्हणजे सगळ्यात मोठी गेम, सोशल मीडियावरती चाललेला जो गेमिंग आहे ना, गेमिंग, त्या गेमवरती मी एवढं कमावलं तेवढं कमावलं, रम्मी एवढं कमावलं तेवढं, अहो बेकार झाली. सुरुवातीला ते पैसे येतात पण अशी सिस्टीम असते ते काढता येत नाहीत, विड्रॉल करता येत नाही. ते विड्रॉल असलेले पैसे येण्यासाठी 1,500, 1,500, 1,500, 2,000, 1,500, 1,500, 10,000. मग ज्याच्याकडून 5,000 घेतल्यात त्याचा खड्डा बुजवण्यासाठी दुसऱ्याकडून घेतलं जातं, त्याला दिलं जातं. असं बघता बघता कधी 10, 12, 15, 20 लाख रुपये कर्ज होतं, कळतच नाही. पोरग ते भेदरतं, घाबरतं, बापाला माहित नसतं, आईला माहित नसतं, मित्राला माहित नसतं, ते समाजातून बाहेर पडतं. जगण्याच्या सुंदर विवेचनातून ते एकटं एकटं राहायला लागतं. सगळे चाव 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 करतात, पैसे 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 करतात. शेवटी ते शांत होतं, झाडावरती गळफास घेतं आणि आयुष्य संपवतं. कित्येक उदाहरणं घडल्यात, घडल्यात का नाही? प्रत्येक गावात उदाहरणं घडायला लागल्यात, प्रत्येक गावात. त्यांना ठेवा आयुष्यात शॉर्टकट नाही. जर शॉर्टकट असता तर बाप लय मोठा करोडपती असता. ज्या बापानं ज्या आईनं कधी शॉर्टकट घेतलेला नाही, आपण का शॉर्टकट घेतो? हात जोडून विनंती आहे, अहो ज्यांनी गेमा केल्या ते करोडपती झाले आणि जे गेमा खेळते ते मात्र रोडपती झाले. हो नाही शॉर्टकट आयुष्यात. अर्धी राहू द्या, कोरबा खर्च करा, पण ती कोरबा आपल्याला उपयोगी येईल. कारण मित्रांनो, आता गुरूंनी तुमच्या सांगितलंय पुस्तक, पुस्तकाशी मैत्री. अहो पुस्तक वाचलं ना मस्तक सुधारतंय, सुधारलेलं मस्तक कोणासमोर नतमस्तक होत नाही. आपल्या काळामध्ये शिक्षण एक सगळ्यात मोठं शस्त्र आलंय. आपल्या आईबापाच्या काळात शिक्षण एवढं नव्हतं, अहो त्यांच्या काळात एवढं शिक्षण नव्हतं. मित्रांनो, एकमेव शिक्षण अशी वस्तुस्थिती परिस्थिती आहे की ज्या बापाला, आईला आणि सगळ्या पिढीला उपजार आणण्याचं काम हे शिक्षण करते. आणि म्हणून शिक्षणाची धूर हातामध्ये धरलं पाहिजे. जर माझ्या आईनं माझ्या बापानं शॉर्टकट जर मारलाच असता तर ते कुठपर्यंत झाले असते. आणि म्हणून मित्रांनो, त्या बापासाठी त्या आईसाठी अर्ध्यावरती जीवन सोडू नका, कारण आयुष्य परत नाही.
अध्यात्म सांगतं 84 लाख योनीतून एक जर मनुष्य जन्म होत असेल मित्रांनो, मग आयुष्यावरती शॉर्टकट का मारायचा? सगळ्या गोष्टींवरती पर्याय. एक लक्षात घ्या, घसरलोय ना आपण, घसरलोय, पर्याय आहे, उपाय आहे. शॉर्टकट कधी मारू नका, जीवनाला पण नाही आणि ध्येयाला पण नाही. आपलं ध्येय मोठं असू द्या. लक्षात घ्या, एक पत्र्याची खोली बांधायला 10 दिवस पुरे झाले, पण एक बिल्डिंग बांधायला मित्रांनो 10 महिने सुद्धा कमी पडतात. कारण स्वप्न जेवढं मोठं ना तेवढा संघर्ष मोठा. आणि हा संघर्ष तुमच्या माझ्या आईबापांनी केलाय. आणि हा संघर्ष जर घ्यायचा असेल, डोळे मिटा, आपली आई डोळ्यासमोर आणा. अरे जी आई सूर्य उगवायच्या अगोदर उठत असते आणि सूर्य मावळल्यानंतर घरामध्ये सगळ्यात शेवटी झोपत असते. अरे तो बाप आपल्यासाठी हाडाचा काडा करतो, रक्ताचा माज करतो आणि डोळ्यामध्ये तेल घालून प्रत्येक पोरीचं स्वप्न साकार करण्यासाठी, बापाचं स्वप्न साकार करण्यासाठी तो सक्षम असतो. आणि म्हणून मी माझ्या व्याख्यानामध्ये नेहमी सांगतो, तुम्हाला सुद्धा सांगणार आहे, इयत्ता पाचवीच्या बाईनं पोराला सांगितलं, जा आपल्याला 10 रुपये घेऊन या, आपल्याला सहलीला जायचंय. त्या पोराला वाटलं माझ्या आईकडे 10 रुपये असेल. पोरग पळत गेलं, फाटक्या झोपडीतून दप्तर फेकून दिलं, आवाज दिला, आई उद्या आमची सहल जाणार आहे, आई सहलीला जायचंय, आई 10 रुपये देशील नव. हा आवाज धस्स करलं त्या दरवाजातून आत गेला, आईच्या काळजामध्ये गेला, आईच्या काळजातून दुःखाश्रू बाहेर यायला लागले. आईनं खाली मान घातली, डोळे पिटले आणि खाली सांगितलं मनातल्या मनात, देवा परमेश्वरा, घरामध्ये टिटवी वरडून गेली तरी तिला टाकायला ज्वारीचा दाणा नाही, माझं पोरग 10 रुपये मागतंय, 18 विश्व दारिद्र्य मी भोगते. देवा परमेश्वरा, माझ्या पोराची जर चैन मी पूर्ण करू शकत नाही तर हा जन्म कशाला. पोरांना पुन्हा आवाज दिला, आये ऐकलं नव, आये उद्या सहलीला जायचंय, देशील ना 10 रुपये. असं म्हणता क्षणी आईच्या अंगावरच्या 3 रंगाच्या साडीचा पदर हातामध्ये आला. जीर्ण झालेला पदर जसा जसा वर यायला लागला, अरे त्या फाटक्या पदरामध्ये एवढी लायकी नव्हती, आईच्या डोळ्यातून आलेला दुःखाश्रू पुसण्याची लायकी त्या पदरामध्ये कधीच नव्हती. आईनं पदर खाली घेतला, खाली मान घातली आणि सांगितलं, बाळा माझ्याकडे 10 रुपये नाही, पण तुझ्या बापाकडे 10 रुपये, तुझा बा सावकाराच्या शेतामध्ये उसाला पाणी देतोय, तो तुला 10 रुपये देईल. पोराला वाटलं माझ्या बाकडे 10 रुपये असेल. पोरग पळत गेलं, पळता पळता रस्त्यामध्ये दगडाला ठचकळलं, रक्तबंबाळ झालेला अंगठा आई का म्हणून त्याला आवाज दिला, त्याला 10 रुपये दिसत होते. पोरग थोडं पुढं गेलं, पळता पळता सावकाराच्या बांधावरती उभा राहिला, इकडं तिकडं बघायला लागला, आई ग माझा बा कुठं दिसाना. यानं पुढे गेला, बा कुठे बघतोय, बा त्याला दिसाना, चिटपाखरा व्यतिरिक्त कुणी दिसाना. पोरग थोडं पुढं गेलं, पाहतो तो काय, कमरे एवढ्या आलेल्या उसाच्या शेतामध्ये त्याचा बा उघड्यानं पाणी देत होता उसाला. अंगावरती शर्ट नव्हता. पोरानं वर बघितली, सूर्याची किरण बाच्या पाठीवरती वार होती होती. लालबुंद झालेली पाटण पोरानं बघितलं. पोरानं सूर्याला विचारलं, सूर्यनारायणा, या जगामध्ये या रानावनामध्ये तुला माझ्या बाची पाटण दिसली का? अरे तुझ्या किरणानं माझ्या बाची पाटण लालबुंद झाली. पोरग बा म्हणता क्षणी असं म्हणणार, अशा तडक्यामध्ये उसाचं पात हल्लं, बाच्या पाठीवरती चरदिशेने वार करून गेलं. रक्ताची चिळकांडी बाच्या पाठीतून यायला लागली. पोरानं चिळकांडी बघितली, खाली मान घातली, डोळ्यातून घळा घळा दुःख अश्रू यायला लागलं. त्याला त्याच्या बाई आठवल्या. आजबाईनं शाळेमध्ये शिकवलं होतं, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावरी, आधी हाताला चटके बघ मिळते भाकर. अरे हा बाप, आई माझी आई नवस न करता पावणारे देव आहेत, मला कधी कळलंच नाही. माझा बाप हाडाची काढ करतोय, रक्ताचा बास करतोय, डोळ्यामध्ये तेल घालतोय, कुणासाठी? माझ्यासाठी. आज मला कळलं, बाप दुश्मन नाही, बाप माझा मित्र आहे. आज मला कळलं, माझा बाप घराचा उंबरा आहे. बापा कुणासाठी झटतो रे? अरे सणावाराला तुझ्या अंगावरती नवी कापड का नसतात? आज मला त्याची किंमत कळते, कारण मी चांगला दिसलो पाहिजे. पोरानं खाली मान घातली, बा म्हणून आवाज दिला, बाण वर मान केली, जशी मान केली ठेचकळल्या अंगठ्याकडे बापाची नजर गेली आणि म्हणला, अरे मर्दा अंगठा ठेचकळला की र, अरे कुठं धडपडला होता, डोळं काय फाटलं का? हा आवाज पोराला प्रेमासारखा वाटायला लागला होता. बाप म्हणत होता ठसकाटला का, बाप म्हणत होता डोळं फुटलं का, पण त्याला वाईट वाटत नव्हतं. बाप आमच्यासाठी करतोय, कुणासाठी करतोय? आमच्यासाठी. पोरानं खाली मान घातली, बापानं चिरगुट फाडलं, अंगठ्याला बांधायला सुरुवात केली. पोरग धाय मोकलून रडायला लागलं. बघता क्षणी शर्ट घेतला खाली आणि म्हणला, बापा बांधावरती शर्ट का ठेवलाय, घालला. बापानं शर्ट घेतला आणि खाली ठेवला आणि सांगितलं, बाळा राना वनामध्ये बघायला मला दुसरं तिसरं कोणीच नाही, बाळा एकच शर्ट आहे, हा शर्ट मी घातला आणि उसाच्या पात्यानं हा शर्ट जर फाटला तर बाळा चार चौघात काय घालू, एकच शर्ट आहे. हा समाज फाटलेला शर्ट बघेल, फाटलेलं मन कधी बघणार नाही. बाळा आबरू झाकण्यासाठी हा शर्ट ठेवलाय, तू का आला होता? कोणत्या नजरेनं बापाला सांगू, बापा मला 10 रुपये पाहिजे. पोरानं खाली मान घातली, पळत घरी गेला, आईच्या कुशीमध्ये गेला. आई नगा दे मला 10 रुपये, आई शिकणार सवरणार मोठा होणार. आई वाघाचं काळीज असणारे आई बापाचा मी बछडा आहे. आतापर्यंत बापाची किंमत मला कळली नाही, आतापर्यंत आईची किंमत कळली नाही, पण आहे तुम्ही आहेत तर माझं जीवन आहे. खरं सांगू आहे, आज कमवायला पिढी जाते, गमवायला घडी सुद्धा जात नाही. तुमच्यासाठी शिकणार, सवरणार, मोठा होणार. बाळांनो हात जोडून विनंती करतो तुम्हा सगळ्यांना, घरामध्ये दोन जिवंत देव आहेत, एक आई आणि बाप. त्यांना कोणत्या नवसेची, कोणत्या प्रार्थनेची गरज लागत नाही. आणि खरं सांगू, जोपर्यंत बापाची चप्पल दारात आहे ना तोपर्यंत आपला उमरा शाबूत आहे. एकदा जर का बापाची चप्पल दारातून उकिरड्यावरती गेली ना, उमऱ्याचं किडलं समजून जा. सगळे कावळे वासनेनं घराकडे बघतात. वास्तव परिस्थिती बाळांनो. त्यामुळं बोळा बाबडा का असाना, पेताड का असाना, अडाणी का असाना, पण तो बाप आहे. कधी बापाचा फोन आला, कधी आईचा फोन आला, किती जरी कामात असला तरी बाजूला यानं सांगा, आहे थांब मी तुला फोन करतो, बापा थांबा मी फोन करतो, कट करू नका. कारण कुणा कुणाला आयुष्यात तो फोन कधी येतच नाही. कारण ध्यानात ठेवा, डोंगराआड गेलेला सूर्य उद्या दिसेल, पण डोंगराआड गेलेला बाप आणि आई परत कधी दिसणार नाही. त्या यातना मी भोगतोय, 1.5 वर्ष झालं माझी आई गेली. ज्याच्या त्याच्यामध्ये पाहतोय माझी आई कुठे, आई दिसत नाही हो. आईला फुलासारखी ठेवली, पण परमेश्वरानं लवकर दिली. खरं सांगू, कुणाचं किती सांगता येत नाही, पण जोपर्यंत आहे ना तोपर्यंत घराला घर पण देणारी माणसं आपल्या संस्कृतीत आहेत. हीच खरी रीत, हाच खरा रिवाज, हीच खरी परंपरा आणि हीच खरी संस्कृती आहे. NSS म्हणजे काय हो? राष्ट्रीय सेवा योजना आहे. राष्ट्रीय सेवा योजना. अरे राष्ट्रीय सेवा योजनेची सुरुवात खरी घरातून करा, नंतर राष्ट्र आपोआप सुधारत आहे. कारण खरं सांगू, आज तुमचं शिक्षण संपणार आहे, पण शिक्षण संपल्यानंतर सगळ्यात मोठा बेरोजगारीचा फटका शिक्षण संपल्यानंतर आहे. कारण आम्ही मम मार्क घेतले, मम मूल्य मात्र घेत नाही. पण आज कांबळे सर सारखे विद्यार्थी सर, पवार सरांसारखे सर आज तुम्हाला मूल्य देत आहेत. आज ही सगळी टीम आज इतकं मांडवगण फराटपासून निर्विकार घ्यायची का गरज? ग्रामीण पण दिसलं पाहिजे, समाज पण दिसलं पाहिजे, मूल्य दिसले पाहिजे. आज आमच्या अंगावरती 85% शिक्का आहे, बँकेत जाता येत नाही सर, चेक कसा ते माहित नाही, व्यवहार काय माहित नाही. आम्हाला जर भाजीवाला फसवतोय तर हे मूल्य आम्हाला NSS मधून कळतात. आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजना आहे. राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे काय? आपली योजना. आणि म्हणून त्यांना ठेवा, स्मार्ट जॉब असणं गरजेचं आहे, कारण ही दुनिया स्मार्ट जॉब न चालते. मित्रांनो, डिग्र्या घेऊन उपयोग नाही, कौशल्य घेऊन चालणारी माणसं पाहिजे. आज वडापावचा गाडा चालवणारा सुद्धा फेमस झाला तर तो 1.5 लाख रुपये महिना कमावतो. आम्ही MBA झालो तरी 15,000 रुपये महिना कमवतो. आज D.Ed झालं, B.Ed झालं, MBA झालं, PhD झाली, सेट झालं, नेट झालं, आमचे पगार 10, 12, 15, 18, 12 हजाराच्या वर गेले नाहीत.
हॅलो.
पण ध्यानात ठेवा, नोकरी घेण्यापेक्षा नोकरी देणाऱ्यांची गरज आहे, कारण ही राष्ट्र संपत्ती आहे, देश संपत्ती आहे, आणि म्हणून आपण पुढे गेलं पाहिजे.
Pawar sir, Jairam Pawar, Jairam Pawar.
आणि म्हणून परदेशी सरांनी एक वाक्य आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाचा 1230 ग्रॅम होता, ज्याचा कमी ते शास्त्रज्ञ झाले. आपला तर 1400 ग्रॅम आहे. मग आपण डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस, तहसीलदार, PSI, एखादं फर्म चांगलं. अहो शेतीमध्ये पडले ताकद आहे, वावर आहे तर पावर आहे. हा, शेतीमध्ये वावर आहे तर पावर आहे. आता जर नोकरी करायची म्हटलं आणि बायको जर करायची म्हटलं, पहिलं विचारतात नोकरी आहे का? आहे की. वावर आहे का? नाही, मग जावा. आणि दुसरी अट असते, वावर आहे ना, आमची पोरगी शेतात जाणार नाही. आईला मला गणितच कळा ना, वावर पण पाहिजे, नोकरी पण पाहिजे. वावर आहे नोकरी आहे म्हटलं तर परत म्हणलं तर आमची पोरगी रानात नाही जाणार बरं का. मग वावराचं करायचं काय? खरं सांगू, वावर असणं गरजेचं आहे. बाप शेतमजूर असू द्या, कारण आपली संस्कृती, आपली अर्थव्यवस्था.